मित्रांनो, खूप आनंदाची अशी बातमी आहे. रेल्वेमध्ये परमनंट भरतीसाठी एक नवीन जाहिरात आलेली आहे. 7934 जागांसाठी या ठिकाणी भरती आणि विशेष म्हणजे ही परीक्षा तुम्ही मराठीमधून देऊ शकता. लास्ट डेट तर तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. कधीपासून फॉर्म भरणार सुरू होणार आहे, कोण कोण या ठिकाणी फॉर्म भरू शकतो, सगळं डिटेलमध्ये माहिती तुम्हाला भेटणार आहे. आणि जरी काही तुम्हाला अडचण आली, मी माझा नंबर देतो, कॉन्टॅक्ट नंबर, त्याला कॉल करू शकता. पण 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 अगोदर व्हिडिओ संपूर्ण एक एक शब्द ऐकायचा आहे. त्यामध्ये जे सांगितलं नाही ते फक्त तुम्ही कॉलवर विचारू शकता. बाकी पुन्हा तीच तीच माहिती रिपीट विचारू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या जिवलग माणसांपर्यंत व्हिडिओ शेअर करायला बिलकुल पण विसरू नका. त्यांना सुद्धा मित्रांनो याचा फायदा होऊ द्या. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी जर तुमचंही स्वप्न असेल रेल्वेमध्ये मित्रांनो भरतीला लागायचंच आहे, रेल्वेमध्ये सरकारी नोकरी मिळवायचीच आहे, कारण रेल्वे परीक्षा मराठीमधून होते आणि मराठीमधून आपण या ठिकाणी तयारी करून घेतोय. घरी बसून तुम्ही रेल्वे परीक्षेची तयारी करू शकता. फक्त 299 मध्ये मित्रांनो तुम्हाला live class, recorded class, test, notes हे सगळं तुम्हाला या ठिकाणी घरी बसून अभ्यास करण्यासाठी उपलब्ध केलेलं आहे EXAMWADIने. दररोज आपले लाईव्ह क्लास असतात. लाईव्ह नाही पाहू शकला तर ते रेकॉर्डेड सुद्धा पाहू शकता. आणि एकदा का तुम्ही जॉईन केल्यावर तुम्हाला एक्स्ट्रा काहीही घेण्याची गरज पडत नाही. एवढं सगळं कंटेंट तुम्हाला यामध्ये दिलं जातं. जर इच्छुक असाल तर सध्या फक्त 299 फी आहे. लवकरच ही फी 1999 होणार आहे. त्याच्या अगोदर फक्त 299 मध्ये लाभ घेऊ शकता. कसं जॉईन व्हायचं मित्रांनो, रेल्वे भरतीच्या संपूर्ण live class, recorded class, test, notes हे सर्व तुम्हाला दिलं जातं. तर फक्त काय करायचं, 299 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला यामध्ये जॉईन करून घेतलं जाणार आहे. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही कॉल देखील करू शकता, 7248930176. अगोदर व्हिडिओ संपूर्ण पहा, लगेचच तयारीला लागा. ज्या विद्यार्थ्यांना काहीच माहिती नसतं रेल्वे भरतीबद्दल, थोडक्यामध्ये सांगतो मित्रांनो, ही परीक्षा आपण मराठीमधून देऊ शकता. त्याचा प्रूफ सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे त्याची तयारी सुद्धा मित्रांनो आपण मराठीमधून करून घेतो. Live class, recorded class, note हे फक्त तुम्हाला 299 मध्ये या ठिकाणी दिलं जात आहे. आणि जसं की रेल्वेने अजूनही वेगवेगळ्या भरत्या येणार आहेत ते मी तुम्हाला आता सांगितलंय. आज ज्या भरतीबद्दल आपण पाहणार आहोत ती भरती मित्रांनो या ठिकाणी जुलै ते सप्टेंबरमध्ये अपेक्षित होतीच. रेल्वेने जे कॅलेंडर या ठिकाणी जाहीर केलं त्या पद्धतीने मित्रांनो ही अपेक्षित होती. तर ज्युनियर इंजिनिअरिंग याच्याबद्दल आपण बोलणार आहे. कोण कोण यासाठी फॉर्म भरू शकतं, काय होऊ शकतं आणि ज्यांचं 10वी 12वी ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांच्यासाठी अजून कोणकोणत्या संधी आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि घरी बसून जसं की मी तुम्हाला म्हटलं की अभ्यास याचा करू शकता मित्रांनो आपल्या क्लासेसद्वारे. तर तुम्हाला यामध्ये काय काय दिलं जातं, तर मागील 10 वर्षाचं अनालिसिस करून रेल्वेचा जो काय संपूर्ण अभ्यासक्रम आहे तर याच्या तुम्हाला नोट्स दिल्या जातात, टेस्ट दिल्या जातात, लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड क्लास आहेत. यामध्ये इतिहास आहे, भूगोल आहे, राज्यघटना आहे, अर्थशास्त्र आहे, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणित, बुद्धिमत्ता. मागील 10 वर्षामध्ये प्रत्येक घटकावरती कसे प्रश्न विचारलेले आहेत या सर्वांचं अनालिसिस करून मित्रांनो हा आपला संपूर्ण क्लास टू the point न भरकटता आपण घेतो, जेणेकरून आपण एकदम क्वालिटी स्टडी करून मित्रांनो यशापर्यंत या ठिकाणी पोहोचू शकू. हा याचा मेन उद्देश आहे. जास्तीत जास्त आपले महाराष्ट्रातील विद्यार्थी मित्रांनो रेल्वे भरतीमध्ये लागावेत या पद्धतीने हा कोर्स डिझाईन केलेला आहे. आणि हे 523 घटक केल्यानंतर तुम्हाला असं आत्मविश्वास येणार आहे की यस, तुम्ही मित्रांनो सहज या ठिकाणी क्रॅक करू शकता, एवढा आत्मविश्वास तुम्हाला येणार आहे.
या ठिकाणी स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे मित्रांनो, ज्यांचं 10वी 12वी ग्रॅज्युएशन झाले त्यांच्यासाठी कोणकोणत्या संधी आहेत ते तर आपण बघूयाच. सर्वप्रथम या ठिकाणी नेमकी जाहिरात या ठिकाणी कोणती अपडेट आलेली आहे ते या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता, जाहिरात येण्याअगोदरची मित्रांनो शॉर्ट नोटीस दिली जाते वर्तमानपत्रामध्ये, तर या ठिकाणी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, शॉर्ट नोटीस या ठिकाणी जाहीर झालेली आहे, एम्प्लॉयमेंट नोटीस या ठिकाणी जाहीर झालेली आहे. आणि यानुसार या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, जे पण या ठिकाणी ॲप्लिकेशन करायचे आहे, जसं की मी आता तुम्हाला सांगितलं, ही जी काय भरती असणार आहे त्यामध्ये वेगवेगळ्या पोस्ट आहेत आणि महत्त्वाचं याला आपण जेई म्हणून या पोस्टने ओळखतो. याला काय म्हणतो मित्रांनो, जेई म्हणजे ज्युनियर इंजिनियर या नावाने ही पोस्ट ओळखतो. यामध्ये भरपूर अजून या ठिकाणी DMS असते, CM या ठिकाणी ए असते, केमिकल सुपरवायझर असतं, रिसर्च अँड मेटेरॉलॉजिकल सुपरवायझर, असं वेगवेगळ्या ठिकाणी पदं असतात. त्यामुळं भरपूर या ठिकाणी वेगवेगळ्या पद शिक्षण ज्यांचं झालं आहे त्यानुसार विद्यार्थी अप्लाय करू शकतात. कोण कोण अर्ज करू शकतो ते सुद्धा आपण यामध्ये पाहणार आहोत. मग कधीपासून कधीपर्यंत अर्ज करायचा आहे, जसं की या ठिकाणी मी स्क्रीनवर दिलंच होतं की 29/8 याची काय मित्रांनो तर लास्ट डेट आहे, क्लोजिंग डेट आहे. मग ओपन कधी होणार आहे ते 30/7 या तारखेपासून ॲप्लिकेशन सुरू होणार आहेत. ॲप्लिकेशन जसे सुरू होतील तसं मी तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटद्वारे मित्रांनो त्या दिवशी पण सांगणार आहे. परंतु ही खुशखबर मी आत्ता तुम्हाला सांगतोय, कारण आत्तापासून तुम्ही तयारीमध्ये राहायचं आहे. आणि वेतन तर इतकं जबरदस्त असतं मित्रांनो या ठिकाणी, कारण इथं जर बघितलं 35,400 लेवल 6चं, म्हणजे जसं स्टेशन मास्टरचं वगैरे पेमेंट असतं तर त्याच लेवलचं हे पद आहे. आणि लेवल 7चं सुद्धा एक पद आहे, परंतु त्याच्या जागा कमी आहे. ठीक आहे, ते फक्त एकाच ठिकाणी आहे, गोरखपूर या ठिकाणी, तर ते जागा कमी आहेत. ओके, ते 17. परंतु हे जे आहे जेईच्या ज्या जागा आहेत मित्रांनो 7,934 एवढ्या या ठिकाणी जागा आहेत. किती? 7,934. आणि ऑल सर्व या ठिकाणी काय करू शकता विद्यार्थी, सगळ्या आपल्या ऑल इंडियातील विद्यार्थी या ठिकाणी अप्लाय करू शकतात, हे लक्षात ठेवा. आपल्या महाराष्ट्रातील आपण मराठीमधून परीक्षा देऊ शकतो ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या मातृभाषेतून रेल्वेची परीक्षा मराठीतून देऊ शकतो. ओके, ते पण मी तुम्हाला पुढे पुढे दाखवणार आहे. ओके, आता एज्युकेशन क्वालिफिकेशन वगैरे काय आहे ते पण या ठिकाणी मी सांगणार आहे. जसं की ही शॉर्ट नोटीस आहे मित्रांनो, यांनी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय सांगितलेलं आहे की ही जी काही एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे ते आम्ही काय करू, लवकरच काय करू या ठिकाणी डिटेल जाहिरात वेबसाईटवरती प्रसिद्ध करू. पण घाबरायचं काम नाही मित्रांनो, कारण मी तुमच्यासाठी रिसर्च करून पाठीमागची जी जाहिरात आहे त्या जाहिरातीच्या आधारे मी तुम्हाला याचे एज्युकेशन क्वालिफिकेशन सांगणार आहे. परंतु आत्ता हे तुर्तास आपण फक्त सुरुवातीला बघू आणि लगेच मी तुम्हाला एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे कसं आहे ते सांगणार आहे. आणि फीचं तर काही ताण घ्यायची गरजच नसते, कारण फी जर आपण बघितलं मित्रांनो, महिलांना फक्त 250 फी असते आणि SC ST female transgender ह्या सगळ्यांना फक्त 250 असते. आणि जर तुम्ही या ठिकाणी मित्रांनो परीक्षेला जाऊन जरी बसला तरी सगळीच्या सगळी फी तुमची काय होते, तुमच्या बँकमध्ये डिडक्ट केली जाते, रिटर्न पाठवली जाते. परीक्षेला जर जाऊन बसला म्हणजे तुम्हाला किती पडली, 0 रुपये फी पडली. आणि जे ओपन आणि OBC कॅटेगरीतले पुरुष उमेदवार आहे त्यांना 500 रुपये फी असते, पण त्यांनी पण ताण घ्यायची गरज नाही, कारण तुमचे 400 रुपये तुम्ही परीक्षेला नुसतं जाऊन जरी बसला तरी तुमचे 400चे 400 रिफंड केले जातात. तर हे शॉर्ट नोटीसमध्ये अगोदर काय काय दिलेलं आहे, कसं कसं दिलेलं आहे ते आपण या ठिकाणी बघूया मित्रांनो. आपल्या मुंबईला या ठिकाणी जागा आहेत का ते पण बघूया, कारण इथं काय सांगितलेलं आहे की बाबा फर्दर जी आता ही तुम्हाला शॉर्ट नोटीस सांगितलेलं आहे, फर्दर जी नोटिफिकेशन आहे ते आपल्या वेबसाईटवरती खालच्या वेबसाईटवरती या ठिकाणी दिली जाईल असं सांगितलेलं आहे. मग आपल्या मुंबईमध्ये आहे का? आहे, तर RRB Mumbai या वेबसाईटवरती. आणि मी तर तुम्हाला ही वेबसाईट सतत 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 सांगत असतो आणि या ठिकाणी सर्व आपण ऑफिशियल अपडेट पाहत असतो. तर त्या जशी जाहिरात प्रसिद्ध होईल फुल तशी मी तुम्हाला सांगणार आहे. आता ही झाली एवढी शॉर्ट नोटीस त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे, आपण या ठिकाणी बघू शकता. ठीक आहे, हे सगळं तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर ही शॉर्ट नोटीस झालेली. आता आपण जाऊया मित्रांनो जुन्या जाहिरातीकडे. आता काय करू मित्रांनो, जुन्या जाहिरातीकडे जाऊया. ओके, जुनी जाहिरात या ठिकाणी मी सांगत आहे जुन्या जाहिरातीवर, आणि त्यानुसार बघूया की नेमकी यासाठी त्यावेळेस काय काय पात्रता होतं, जेणेकरून आपल्याला 4-5 दिवसांनी जी पात्रता समजणार आहे ऑफिशियल वेबसाईटवरती आल्यानंतर त्याची माहिती तुम्हाला आताच तुम्हाला या व्हिडिओद्वारे माहिती भेटेल. तर जुनी जाहिरात या ठिकाणी बघा अशा पद्धतीने या ठिकाणी पब्लिश होत असते. हे सगळं डेट वगैरे या ठिकाणी आपण बघू शकता जुन्या जाहिरातीनुसार. तर इथं जर या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचं म्हणजे काय बघायचं, बाबा क्वालिफिकेशन काय असतं, कोण कोण या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. ओके, आता जसं की या ठिकाणी बरेच आपले दिव्यांग बांधव पण असतात, मग त्यासाठी या ठिकाणी विचारत असतात की आम्ही पात्र आहात का, तर येस, तुम्ही सुद्धा या ठिकाणी इथं कॅटेगरी दिली असते, सुटेबल कोण कोण आहे, कोणकोणत्या तुम्हाला सर्टिफिकेटवरती या ठिकाणी जे दिलेलं आहे. ओके, मग त्यानुसार तुम्ही हे बघू शकता की एवढ्या एवढ्या कॅटेगरी या ठिकाणी पात्र असू शकता. जाहिरात आल्यानंतर सविस्तर या ठिकाणी दिलं जातं. मग आता बघा या ठिकाणी ज्युनियर इंजिनिअरिंगमध्ये भरपूर सारी पदं असतात मित्रांनो. या ठिकाणी जर आपण बघितलं तर सगळी या ठिकाणी ज्युनियर इंजिनिअरिंग या ठिकाणी ब्रिज आहे, junior engineering civil design drawing and estimation आहे, ज्युनियर इंजिनिअरिंग PV आहे. ओके, असं भरपूर या ठिकाणी ज्युनियर इंजिनिअरिंग या ठिकाणी दिलेलं असतं. आता आपण फक्त बघूया की कोणकोणते या ठिकाणी पात्रता आहेत. ज्युनियर इंजिनिअरिंग म्हटल्यावरती मग आता या पदासाठी मित्रांनो सुरुवातीला बघा वेगवेगळी पदं आहेत. अगोदर ज्युनियर इंजिनिअरिंग याचं पद पाहूया, त्यानंतर मग या ठिकाणी पुढचे वेगवेगळी ज्या जागा आहेत त्या ठिकाणी पाहूया. मग ज्युनियर इंजिनिअरिंग म्हटल्यावरती या ठिकाणी साहजिकच आहे मित्रांनो, ज्युनियर इंजिनिअरिंग म्हटल्यावर इंजिनिअरिंग रिलेटेडच आपल्याला पाहिजे आहे. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं तर काय काय पात्रता लागते मित्रांनो, तर 3 years diploma in civil engineering or BSc in civil engineering पाहिजे आहे ऑफ 3 years duration. Okay, त्यानंतर ऑर काय सांगितलेलं आहे मित्रांनो या ठिकाणी, a combination of any substream of basic stream of civil engineering from a recognise university of institute. म्हणजेच या ठिकाणी सिव्हिल इंजिनिअरिंगवाले या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, या ठिकाणी फॉर्म भरू शकता या कॅटेगरीसाठी. ओके, मग आता पुढं जे आहे ते पुढचं कोणतं आहे, तर ज्युनियर इंजिनिअरिंग ट्रॅक मशीन नावाचं एक पद आहे, त्यामध्ये ज्युनियर इंजिनिअरिंग ट्रॅक मशीन. मग यासाठी कोणकोणते या ठिकाणी अप्लाय करतात, तर 3 इयर्सचा जो डिप्लोमा झालेला आहे, जसं की या ठिकाणी मेकॅनिकल आहे, production, automobile, electrical, electronics, instrumentation, control engineering. Okay, a combination of any substream of basic stream of mechanical, production, automobile, electrical, electronics, instrumentation and control engineering from recognised university institute. तर हे जे पद आहे, आता ह्या वर्षी अजून कोणकोणती वेगवेगळी पदं येत आहेत त्यानुसार अजून पात्रता मित्रांनो या ठिकाणी बदलू पण शकते. आता ही मी जी माहिती सांगतोय ते 2018च्या जाहिरातीनुसार सांगतो आहे. आता जी जाहिरात जी 4-5 दिवसांनी येणार आहे त्याच्यामध्ये अजून पण यामध्ये बदल होऊ शकतो. ठीक आहे, त्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितलं ज्युनियर इंजिनिअरिंग डिझाईन वगैरे वगैरे आहे, तर इथं काय सांगितलेलं आहे, अजून या ठिकाणी वेगवेगळी पात्रता आहे. म्हणजे शक्यतो या ठिकाणी इंजिनिअरिंगचे जे विद्यार्थी आहेत आणि डिप्लोमाचे 3 इयर्स डिप्लोमा सांगितलेला आहे, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, हे सगळं आपण या ठिकाणी बघू शकता. तर एवढे या ठिकाणी कॅटेगरी म्हणजे इंजिनिअरिंग रिलेटेड जे पण विद्यार्थ्यांचं राहिलेलं झालेलं शिक्षण आहे तर त्यांच्यासाठी ही जाहिरात आहे. ओके, त्यांच्यासाठी या ठिकाणी जाहिरात या ठिकाणी आलेली आहे. अशी भरपूर जवळपास भरपूर पदं आहेत मित्रांनो या ठिकाणी आपण बघू शकता. ओके, मग आता त्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे मित्रांनो त्यांच्यासाठी एक पोस्ट आहे या ठिकाणी केमिकल अँड मेटॅलर्जिकल असिस्टंट म्हणून या ठिकाणी बघू शकता. तर हेसाठी कोण पात्र आहे, तर जसं की बॅचलर डिग्री ही सायन्समध्ये तुमची या ठिकाणी म्हणजे BSc झालेलं पाहिजे आहे फिजिक्स केमिस्ट्रीमध्ये आणि मिनिमम 45% मार्क असतील तरीसुद्धा या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता, या ठिकाणी आपण बघू शकता. तर हे एक पद तुमच्यासाठी असणार आहे. तर असे या ठिकाणी जर आपण बघितलं तर मित्रांनो या ठिकाणी जवळपास 69 पदं वेगवेगळ्या वेगवेगळ्या त्यांच्या डिपार्टमेंटल अंतर्गत ही पदं आहे. ज्युनियर इंजिनिअरिंग असतील किंवा अजून या ठिकाणी मेटॅलर्जिकल मध्ये असतील, असे वेगवेगळी या ठिकाणी पदं आपण बघू शकता आणि त्यांच्या जागासुद्धा या ठिकाणी आपण वेगवेगळ्या डिपार्टमेंट अंतर्गत पाहू शकता. ओके, भुसावळ, बिलासपूर, ओके, आपल्या मुंबई वगैरे या सर्व ठिकाणी येत असतात. तर ही अशी सविस्तर जाहिरात मित्रांनो या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटणार आहे. कधी यांनी जी काय मित्रांनो या ठिकाणी शॉर्ट नोटीसमध्ये डेट दिलेली आहे त्याच्या 1-2 दिवस अगोदर तुम्हाला ओके 27, 28 किंवा 29, 30 या तारखेमध्ये तुम्हाला ही जाहिरात वेबसाईटवरती दिसणार आहे. जशी जाहिरात ॲक्च्युअल वेबसाईटवरती तुम्हाला ही येईल, ही जी काही शॉर्ट नोटीस आहे तसं मी तुम्हाला अजून पण लगेच पुन्हा सुद्धा अपडेट देणार आहे. फक्त तयारीमध्ये राहायचं आहे मित्रांनो. ही तर काहीच नाही, फक्त ट्रेलर होता. याच्यापेक्षा अजून पण मित्रांनो भरपूर तुमचं 10वी झालं असेल तर या ठिकाणी त्यांनी अगोदरच सांगितलं की ऑक्टोबर डिसेंबरमध्ये मित्रांनो लेवल 1ची या ठिकाणी आहे. 10वी 12वी ग्रॅज्युएशन सगळेच या ठिकाणी भरू शकतात. ओके, 10वी पास 12वी पास ग्रॅज्युएशन हे सगळे मागच्या वेळेस 1,03,000 जागा फक्त लेवल 1च्या होत्या. त्याच्यासाठी काय लागतं कसं लागतं त्याचा पण मी डिस्क्रिप्शनमध्ये एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तो एकदा पाहून घ्या मित्रांनो. NTPCची अजून येणं बाकी आहे. ॲक्च्युली ही यायला पाहिजे होती आतापर्यंत, परंतु अजून आले नाही. कधीही कोणत्याही क्षणी ही सुद्धा जाहिरात येऊ शकते. ग्रॅज्युएशनवाले मित्रांनो याला फॉर्म भरू शकतात. त्यानंतर अंडर ग्रॅज्युएटवाले या ठिकाणी NTPC under graduate म्हणजे 12वीवाले या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. ज्युनियर इंजिनिअरिंगची तर आता आपण बघू शकता, आताच तुम्हाला याच्याबद्दल मी माहिती दिलेली आहे. पॅरामेडिकल कॅटेगरी सुद्धा साठी सुद्धा मित्रांनो विद्यार्थ्यांनी तयार राहायचं आहे, तीही कधीही या दरम्यान येणार आहे, जुलै ते सप्टेंबर या दरम्यान. तर या ठिकाणी ही संपूर्ण जो आपण माहिती तुम्हाला दिलेली आहे त्याचा या ठिकाणी तुम्हाला अभ्यासक्रम मित्रांनो चालू ठेवायचा आहे. आणि जे या ठिकाणी आपले मॅथ, रिजनिंग, GK, GS रेल्वेचा जो पण या ठिकाणी डिटेल सिलेबस आहे तो हे सर्व 523 घटकामध्ये तुम्हाला दिलेला आहे. मॅथ, रिजनिंग, GK, GS परिपूर्ण करा. Notes, test, live class, recorded class हे सगळं मित्रांनो केवळ आणि केवळ तुम्हाला 299 मध्ये येतो. डेली आपले लाईव्ह क्लास असतात, लाईव्ह नाही पाहू शकला रेकॉर्डेड तुम्ही पाहू शकता. त्याबद्दल तुम्हाला अधिक काही माहिती विचारायची असेल तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, 7248930176 या नंबरला तुम्ही काय करू शकता मित्रांनो, कॉल देखील करू शकता, 7248930176. आणि जसे की तुम्हाला या ठिकाणी 10वीवरून तुम्ही कोणती परीक्षा देऊ शकता, 12वीवरून कोणती देऊ शकता, ग्रॅज्युएशनवरून कोणती देऊ शकता, तर त्याचा डिटेल व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये बनवलेला आहे. तरी पण काही अजून शंका असतील तर या नंबरला तुम्ही बिंदास कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. एकदा काय यामध्ये जॉईन झालं की कसलंच टेन्शन घ्यायचं नाही, सर्व तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो अपडेट वेळोवेळी आपल्याला भेटत राहतील. सर्व notes, test, live class, recorded class हे सर्व तुम्हाला या 299मध्ये भेटत राहणार आहे. तर याचा तुम्ही नक्की लाभ घ्या. अधिक माहितीसाठी बिंदास या कॉल जो तुम्हाला 7248930176 हा नंबर दिला आहे त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता.
अशाच वेळोवेळी अपडेट भेटण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास लाईक करा. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, त्यासाठी केवळ जाणीवपूर्वक एवढी कमी फी ठेवलेली आहे, कारण ऑलरेडी याची 1999 फी आहे, फक्त 299मध्ये याची फी ठेवलेली आहे. कारण असं कुणालाही वाटू नये की केवळ फी मी भरू शकत नाही म्हणून मी जॉईन होऊ शकत नाही, असं कुणाच्याही मनामध्ये फिलिंग येऊ नये. म्हणून एकदम माफक फी, प्रत्येकाला परवडेल अशी एकदम माफक फी आणि एवढं क्वालिटी एज्युकेशन तुम्हाला दिलेलं आहे, तर त्याचासुद्धा नक्की लाभ घ्या. धन्यवाद.